जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. बिबट्याची नसबंदी करणार, बिबट्याच्या नसबंदीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला, याबाबतची चर्चा वारंवार होते, परंतु प्रत्यक्षात मात्र कुठला मार्ग निघत नाही. तालुक्यामध्ये बिबट्याला पोषक वातावरण असल्यामुळे आणि बिबट्या मांजर कुळातील असल्याने त्याची संख्या झपाट्याने वाढते. वन विभाग ज्या भागामध्ये बिबट्या आहे त्याला पकडण्यासाठी पिंजरा लावते, बिबट्या पकडतात, माणिक ढोला नेला ठेवला असं सांगतात. जर आत्तापर्यंत पकडलेले सगळेच बिबटे माणिक ढोला ठेवले असतील तर माणिक ढोच्या निवारा केंद्रामध्ये 500हून अधिक बिबटे असायला पाहिजे होते, परंतु त्या ठिकाणी अत्यल्प बिबटे आहेत, 50च्या आतमध्ये. उर्वरित बिबटे वन विभाग नक्की सोडून देतोय का याबाबतची शंका आता सगळ्यांच्याच मनात आहे. अवघे 10 बिबटे गुजरात राज्यामध्ये पाठवले. असो, वन विभाग या संदर्भामध्ये जे काय करीत असेल ते त्यांचं त्यांना माहिती, परंतु रात्री अपरात्री दिवसा बिबट्याचे दर्शन होऊ लागल्याने शेतकरी वर्गाला शेतामध्ये काम करताना मोठा अडथळा निर्माण होतोय. शेतकऱ्याने शेतामध्ये काम कधी करायचं आणि आपल्या शेतामधील पिकाला पाणी कधी भरायचं असा प्रश्न शेतकरी बांधवांपुढे आहे. वन विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशी अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.